आलोय मोडनिंब येथील म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज एकवीस दोन हजार चोवीसचा म्हैस बाजार.
तर मित्रांनो, मोडनिंब बाजारातला ही मसराची दावण आहे. बरेच लोकांच्या कमेंट आलत्या की जर्शी बरोबर तुम्ही मसरांचा पण बाजार दाखवा. तरी बघू शकता ही मसरांची दावण आहे. जशी कुन्नूर गाय आहे त्याच्यामध्ये लहान, सगळ्यात लहान गाय येते, तशी <laughs> मसरांमध्ये लवकर लावल्यानंतर काय परिस्थिती होती ते आपण इथं पाहणार आहे. बघा समोर एक तुम्हाला रेडी दिसते का म्हैस आहे माहित नाही, याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. पण दिसायला एकदम लहान, तर ही कशी आहे दाताला आणि किती दूध देते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जवळजवळ कमरेच्या थोडंसं वरती असणारी एक, अ, म्हैस आहे. तर, अ, याची माहिती मिळाली तर आपण त्याची माहिती घेऊ. काय, अ, ह्या भयाची म्हैस आहे, रेडी आहे का म्हैस आहे? रेडी आहे. पहिल्या हाताची. दाताला दाताला चौशी झाली बघा. लय लहान राहिले. वे-, म्हणजे घेतली तुम्ही का घरचे विकत घेतलेले? काय किंमत सांगितली याची? पन्नास हजार. बघू शकता पन्नास हजार फक्त. केवढे कमर लेवलचीच म्हैस आहे बघा. आणि मोठी म्हैस, बाजारातली मोठी म्हैस.
पंच्याण्णव हजार. अं, शेतकरी व्यापारी.
पंच्याण्णव हजार.
मित्रांनो, शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, बघू शकताय तुम्ही, पंढरपुरी जातीची.
किती चालेल? चौदा लिटर.
बरं सांगा की. अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर पंचावन्न पन्नास. हे पंढरपुरी जातीची म्हैस कशी ओळखली जाते?
तोंडावर शिंगावर.
तोंडावरनं, शिंगावरनं. बघू शकताय मित्रांनो, एकदम लांबट शिंग आहे म्हशीला. कासाला बघू शकता.
तर ही रोडला लागलेली मसरांची दावण आहे बघा. शिंग बघा. शक्यतो मी मसरांच्या बाजारात येत नाही, पण आपल्या आग्रहाखातर जर्शी कव्हर करत करत आपण मसरांमध्ये आलेलो आहे.
दहा बारा कुठल्या कुठल्या जाती? पंढरपुरी मोरा. पंढरपुरी मोरा. ही म्हैस कुठल्या जाती? पंढरपुरी. पंढरपुरी. प्युअर पंढरपुरी. अं, दाताला कसे? सहा दात. किती पिळी पहिल्या रोला? किती? चार चार लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तुला दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस. किती सांगता याची किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होईल त्यातनं पण. ही पुढली कुठल्या जातीची? पंढरपुरीच आहे.
पंढरपूर.
अं, ही किती वेताची आहे?
दुसरे येतो.
दुसरं वेत. अं, किती पिळी पहिल्या रोला?
तुला साडेतीन लिटर असतो, सात लिटर दोन टायमाला.
साडेतीन लिटर. दोन टायमात साडेतीन लिटर, दोन टायमात सात लिटर.
सात लिटर.
बघू शकता मित्रांनो, पंढरपूर एरिया. किती सांगता इथं?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. काय म्हणजे असं सर्रास धरलं तर काय किमतीच्या म्हशी आहेत?
पन्नास साठ पासष्ट सत्तर पर्यंत म्हशी आहे.
पन्नास साठ पासष्ट सत्तर पर्यंत. बघू शकता मित्रांनो सगळ्या
पन्नास पासून सत्तर पर्यंत म्हशी मिळणार आहेत. दावण कुठं कुठं असते तुमची?
सांगोला मोडनिंब.
सांगोला आणि मोडणीमध्ये दावण असते. प्युअर पंढरपुरी पण मिळेल, गावळाऊ पण मिळेल, मुरा पण मिळेल इथं बघा. साधी म्हणलं तर साधी पण मिळेल. प्रत्येक जातीची व्हरायटीची आणि चांगल्या कोटबाज मोठ्या म्हशी आहेत इथं. आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करत असेल तर आपण नंबर देतो, कमी जास्त किमती करून दिल्या जातील. नंबर सांगायचे.
चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न
हां,
चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ
चौऱ्याऐंशी
एकोणऐंशी त्रेपन्न.
एकोणऐंशी त्रेपन्न.
एकोणऐंशी त्रेपन्न.
बाजारामध्ये सुरुवातीलाच कोब्याच्या रोडवरती यांची दावण आहे. जर मोडणीमध्ये कोण आला असेल किंवा येणार असेल तर सुरुवातीलाच यांना दावण भेटली.
हा हा बरोबर.
सुरुवातीलाच दावण आहे. म्हशी बघा यांच्या दावणीतल्या कशा कशा आहेत. पन्नास पासून पंच्याहत्तर पर्यंत.
किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदा. दाताला कडदात. किती पिळी पहिला रोला?
सुटली सुटली.
म्हैस सुटते.
सांगोला बाजार मोडनिंब बाजार. व्हिडिओ बघितलं होतं तुमचं.
इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब. किती पिळी दुसऱ्या?
ते सहा सहा लिटर देते.
सहा सहा लिटर देते. हिला किती दिवस टाइम आहे?
ते बारा दिवस अजून टाइम आहे.
बारा दिवस.
त्याचे एक दहा सांग.
एक लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस. मित्रांनो, बघू शकता म्हशी.
जातीवंत म्हशी आहेत बघा.
जातीवंत म्हशी आहेत मित्रांनो. अजून आपण म्हशी. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
जाधववाडी.
जाधववाडी. अं, किती येत ही म्हैस?
दुसऱ्या
दुसऱ्यांदा. कुठल्या जातीचे?
गौराव.
गवळा रूप. वेली आहे काय?
गवळाऊ.
हा,
अं, किती दिवस झाले येऊन?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. किती दूध चालू आहे आता इथे?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर, सहा लिटर. वासराला पाजून. खाली काय रेडी आहे.
रेडी.
हो, किती सांगता इथे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बघू शकता मित्रांनो, वेली पंच्याहत्तर हजार. किती वेळी दुसऱ्या?
किती दिवस टाइम आहे? तिला अजून पंधरा दिवस. पंधरा दिवस. किती सांगताय तिचं? तिचं पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार.
पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी हजार. गवळाऊ म्हशी आहेत त्या.
गवळारू म्हशी आहेत मित्रांनो.
कुठली जात?
ही
दुसरी येताला.
दुसऱ्या हाताला. कुठल्या जातीचे?
गौरवळ आहे.
गवळाऊच आहे.
कान खाल्लेलं नाही.
कान काढलेलं नाही.
काय सांगितली किंमत?
ते एकदा
एक दहा.
एक लाख दहा.
दूध?
दूध तिला चार चार लिटर पहिले येताला, दुसरी येताला.
चार चार लिटर पहिल्या रूला पिळलेली आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
हा, टाइम तिचा अजून दहा दिवस आहे.
टाइम किती दिवस आहे अजून? अजून दहा दिवस. बघू शकता.